ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य खूप महान आहे. त्यांची जयंती रोज साजरी केली तरी काही वावगं ठरणार नाही. परंतु जयंती धांगडधिंगा न घालता काहीतरी सामाजिक उपक्रम राबवून महामानवांना अपेक्षित अशी जयंती साजरी केली पाहिजे, असं प्रतिपादन वंचितचे जिल्हा अध्यक्ष निलेश जगधने यांनी केलंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राहुरी शहरामधील निलेशभाऊ जगधने मित्रमंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी निलेश जगधने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गोशाळेला चारा वाटप करण्यात आला. तसेच शहरामधील मिशन शाळा या ठिकाणी अनाथ मुलांना शालेय साहित्यांचं वाटप करून अन्नदान करण्यात आलं. एकवीस एप्रिल रोजी शहरामधील नूतन मराठी शाळा, नूतन मराठी कन्या शाळा तसेच उर्दू शाळेमधील गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाय एस तनपुरे हे होते, तर व्यासपीठावरती निलेश जगधने, पिंटू नाना साळवे, बाळासाहेब जाधव, नंदुभाऊ शिंदे, सचिन साळवे, सत्तारभाई शेख, भास्कर अल्लाट, स्वप्नील कासार, मयूर दुधाडे तसेच प्रॉफेट मुन्ना, पत्रकार मनोज साळवे, अनिल कोळसे, दीपक साळवे, अशोक मंडलिक आदी उपस्थित होते. या प्रसंगी उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका नाजमीन शेख तसेच नूतन मराठी कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री भोजने तसेच नूतन मराठी शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ लाड यांच्या मार्गदर्शनाखाली भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. काही विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरती उत्कृष्ट असं भाषण केलंय. या प्रसंगी उर्दू मीडियाच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये भाषण करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. भाषण स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढून त्या विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षिसं देण्यात आली आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश जगधने आणि पिंटू नाना साळवे यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी सूत्रसंचालन शिक्षिका सारिका गिरवले यांनी केलंय.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं पिंटूनाना साळवे आणि आमच्या सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या चौदा एप्रिलच्या दिवशी आम्ही गोशाळेला चारा वाटप, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर आणि त्यानंतर आम्ही मिशन शाळेला जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित अशी मिशन शाळा, उर्दू शाळा, नूतन कन्या शाळा आणि मराठी शाळेला सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आणि या शालेय साहित्याच्या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे की जर आपण जयंती साजरी करीत असताना जे मोठा डीजे बँड आणि जो वाजत याचा वायफट खर्च करतो तो टाळून आज सर्व आम्ही या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी तो खर्च टाळून आपण मुलांना शालेय साहित्य वाटप करून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.